नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 10 सप्टेंबर 2024. पाहुयात आज प्राप्त झालेले महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, वेळ न लावता करूया व्हिडिओला सुरुवात. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 1965 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4350 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4400 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे 221 क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळतोय 3790 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4285 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4495 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आलेली आहे 78 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4425 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4450 रुपये. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक आलेली आहे 280 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4350 रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4400 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4440 रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4285 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4285 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 2000 4285 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून सर्व शेतमालाचे बाजारभाव आपल्या चॅनलद्वारे प्राप्त केले जातील. यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.